नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा लळा एकदा का आपल्या जीवाला लागला की केवळ आनंदलाटाच आपल्या भाग्यवान आयुष्यात येत राहतात. स्वामी महाराजांच्या एकनिष्ठ भक्तांना स्वामी दर्शनाव्यतिरिक्त काहीही नको असते. केवळ स्वामी महाराजांच्या कृपा व आशीर्वाद प्राप्तीची तहानच त्यांना लागलेली असते. स्वामी महाराज हेच त्यांचे जीवन व अमृत असते. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, आजपर्यंत स्वामींचे कृपाशीर्वाद ज्यांना लाभले त्या सर्वांचे कल्याण आणि भलेच झाले. स्वामींची पूजा करायला वास्तविक काहीच लागत नाही, फक्त त्यांच्या नामाचा जप भान विसरून करायचा आणि त्यांच्या स्मरणात स्वतःचे आयुष्य पूर्णपणे विसरून जायचे. एकदा काही उत्कट भक्तीची अवस्था प्राप्त झाली की स्वामी आपल्या अवतीभवतीच वावरत आहेत ह्याची सुखद जाणीव व्हायला लागते. नशिबात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला असतो अर्थ, पण जे नशीबही बदलतात ते आहेत सद्गुरू श्री स्वामी समर्थ. कधी म्हणावी आरती, कधी करावे भजन, कधी करावे नामस्मरण, स्वामींची सेवा करून शांत होई अंतर्मन. सुख असो वा दुःख, दुनियेमध्ये सारेच अशाश्वत आहे. स्वामींच्या उपदेशानुसार कर्म करा, त्यातच जन्माचे सार्थक आहे. ज्या घरात होते पूजा स्वामींची, त्या घरावर पडत नाही नजर संकटांची. तुमच्या आयुष्यात नेहमीच सुखाची बरसात व्हावी, स्वामींच्या कृपेने तुमची सारी चिंता दूर व्हावी. स्वामींच मन आहे विशाल, मनात त्यांच्या आहे माया अपार, संकटनिवारक ते भक्तांचे, रक्षणकर्ता आहेत सकल जणांचे. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, एक कायमस्वरूपी लक्षात ठेवा की स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी सदैव उभेच असतात. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक परमभक्ताचे दुःख निवारण करीत असतात. दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराज प्रत्येक भक्तापाशी आजही धावत जातात, त्याला मानसिक दिलासा देतात, त्याच्या दुखांना दूर सारीत त्याला सुखानंद देतात. हा प्रत्येकाचा अनुभव आहे. आपल्या भक्तांना भयमुक्त व संकटमुक्त करणे हे कार्य स्वामी महाराज आजही करत आहेत. युगे येतील, युगे जातील, स्वामींच्या आशीर्वादाचा हात प्रत्येक भक्ताला सदैव केवळ बळ व जिद्द देत राहील हे माझे वचन स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव लक्षात ठेवा. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांना सर्वात प्रिय गोष्ट ती म्हणजे भक्ताची आर्त व अंतःकरणापासून मारलेली हाक. अंतःकरणापासून हाक मारली की स्वामी महाराज भक्तांकरिता धावून येतात व त्यांना संकटमुक्त करतात. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.